नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 सप्टेंबर 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 151 क्विंटल, जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी आवक आलेली 7 क्विंटल, जास्तीत दर 5411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर 5320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी आवक आलेले 10 क्विंटल, जास्तीत दर 5451 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा.